रिक्षा चोरी करून त्या रिक्षाचा नंबर बदलून त्या शिफ्टवरती दुसऱ्याला चालवायला देऊन त्यांच्याकडून शिफ्टचे पैसे घेणाऱ्या टोळीच्या म्होरक्यास शिताफीने अटक करून 11 गुन्ह्यांची उकल करण्यास मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 9:30 वाजता ते दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 7 वाजताच्या दरम्यान फिर्यादी यांनी त्यांच्या ताब्यातील ऑटो रिक्षा ही भाईंदर पश्चिम येथील राईपुलाजवळ सार्वजनिक रस्त्यावर पार्क करून घरी गेले असता अज्ञात इस्माने स्वतःच्या फायद्याकरिता लबाडीच्या इराद्याने चोरी केली म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी भाईंदर पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 60/2024 भारतीय दंड विधान कलम 379 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा समांतर तपास मध्यवर्ती गुन्हे शाखा करीत होती. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयात दिवसेंदिवस वाहन चोरीच्या प्रमाणात वाढ होत असल्याने अशा गुन्ह्यांना आळा घालणे आणि घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याबाबत श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग व श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग यांनी सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक संदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी आणि अंमलदार यांनी घडणाऱ्या प्रत्येक वाहन चोरीच्या गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार शिवाजी पाटील यांना त्यांचे बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम विरार पूर्व येथील रामू कंपाऊंड अंबा मंदिराच्या पाठीमागील बाजूच्या एका कोपऱ्यात चोरीच्या रिक्षा आणि मोटारसायकल डंप करून त्याचे पार्ट वेगळे वेगळे करून विक्री करत आहे. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक आणि पथक यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री करून सापळा रचला आणि एक इसम रिक्षाची छेडछाड करीत असल्याचे दिसताना अशरफ उर्फ सलमान मोहम्मद परवेज शेख, वय 32 वर्षे, राहणार room number 6, Gagangiri apartment, Makwana complex, Gopcharpada, Virar पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर या शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने वर गुन्हा नमूद केल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याच्या बाजूस उभ्या असलेल्या 9 रिक्षा आणि 2 मोटारसायकल त्याने त्याच्या साथीदार याच्यासोबत चोरल्या असल्याचे सांगितल्याने त्याच्यासोबत 9 रिक्षा आणि 2 मोटारसायकल आणि मोबाईल फोन असा एकूण 6,88,500 रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आला असून मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, मुंबई शहर आयुक्तालय, ठाणे शहर आयुक्तालय येथील खालीलप्रमाणे एकूण 11 चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. उघडकीस आलेले गुन्हे: 1. भाईंदर police station, गुन्हा रजिस्टर क्रमांक 60/2024, भारतीय दंड विधान कलम 379. 2, दिंडोशी पोलीस स्टेशन, मुंबई शहर, गुन्हा रजिस्टर क्रमांक 835/2023, भारतीय दंड विधान कलम 379. 3, MHB colony police station, Mumbai शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 422/2023, भारतीय दंड विधान कलम 379. 4, चारकोप पोलीस स्टेशन, मुंबई शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 280/2023, भारतीय दंड विधान कलम 379. 5, चितळसर मानपाडा पोलीस स्टेशन, ठाणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 7/2024, भारतीय दंड विधान कलम 379. 6, चितळसर मानपाडा पोलीस स्टेशन, ठाणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 294/2023, भारतीय दंड विधान कलम 379. 7, कासार वडवली पोलीस स्टेशन, ठाणे शहर, गुन्हा रजिस्टर क्रमांक 414/2023, भारतीय दंड विधान कलम 379. 8, कासार वडवली पोलीस स्टेशन, ठाणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 333/2023, भारतीय दंड विधान कलम 379. 9, कासार वडवली पोलीस स्टेशन, ठाणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 74/2023, भारतीय दंड विधान कलम 379. 10, कापूरबावडी पोलीस स्टेशन, ठाणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 339/2023, भारतीय दंड विधान कलम 379. 11, विरार पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 1201/2022, भारतीय दंड विधान कलम 380. नमूद अटक आरोपित हा सराईत गुन्हेगार असून तो खालील नमूद गुन्ह्यात तो पाहिजे आरोपी आहे. 1, नौपाडा पोलीस स्टेशन, ठाणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 85/2024, भारतीय दंड विधान कलम 379 आणि 34. सदरची कारवाई श्री अविनाश अंबुरे, पोलीस उप आयुक्त, गुन्हे विभाग व श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप कदम, पोलीस निरीक्षक राहुल राग, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन बेंद्रे, पोलीस उपनिरीक्षक हितेंद्र विचारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीमंत जेथे, पोलीस हवालदार शिवाजी पाटील, गोविंद केंद्रे, राजाराम काळे, सतीश जगताप, आसिम मुल्ला, महेश येल्हे, संग्राम गायकवाड, अनिल नागरे, हनुमंत सूर्यवंशी, मनोहर तावरे, राजवीर संधू तसेच सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, सायबर सेल सचिन चौधरी यांनी केलेली आहे.